इचलकरंजी राजवाड्यात गुढीपाडव्यानिमित्त माजघरातील गाणी, शब्द, सूर व ताल या त्रिवेणी संगमावर पहाटेचे अमृत कुंभस्नान. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी डीकेटीईच्या राजवाड्यामध्ये गुढीपाडव्यानिमित्त पहाटेच्या स्वरप्रभात माजघरातील गाणी हा खास बहारदार मराठी गीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गुढीपाडव्यानिमित्त राजवाड्यावर करण्यात आलेल्या आकर्षक विद्युत रोषणाईने राजवाडा उजाळून निघाला होता.
डीकेटीई आपटे वाचन मंदिर व पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम सादर केलेला होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून पहाटे साडेचार वाजता झाली. गौरी पाटील यांनी राग नटभैरव सादर केला. या शास्त्रीय सुरुवातीनंतर पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळाचे जितेंद्र कुलकर्णी, श्रद्धा सबनीस, सृष्टी सबनीस, दीपक फडके, तीर्था कुलकर्णी, शतायू पुजारी, शिवाजी लोहार अशा कलाकारांनी एकाकडून एक मराठी गीते सादर केली. या सर्वांना संगीतकार लक्ष्मण पाटील यांनी मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमास माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, डीकेटीच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, बाळकृष्ण बुवा चे उमेश कुलकर्णी, आपटे वाचन मंदिरचे सुषमा दातार, डीकेटीच्या संचालिका डॉक्टर एल एस आडमोटे यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, नागरिक, संगीत श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक सचिन कानिटकर यांच्या प्रभावी सूत्रसंचालनाने कार्यक्रमाला रंगत आली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.